नमस्कार मित्रांनो, मी Nagesh Bontewad, छत्रपती संभाजीनगर. गेल्या 4-5 दिवसापासून आपण पाहत आहोत या मेघराजाचा कोप झालेला आहे. त्यामुळे सर्वत्र पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे. ही पूरपरिस्थिती माझ्या गावाला सुद्धा वेढलेली आहे. माझ्या गावाप्रमाणेच सर्व गावेसुद्धा पुराच्या वेढ्यामध्ये वेढल्या गेलेली आहेत. त्यावर मला सुचलेली ही कविता, पावसाच्या पुरामुळे. असा कसा राग तुझा आम्हावर तू काढला, असा कसा राग तुझा आम्हावर तू काढला, येत नाही दया कशी वेग तुझा रे वाढला, येत नाही दया कशी वेग तुझा रे वाढला. थांब थांब मेघराजा गाव पाण्याने वेढला, थांब थांब मेघराजा गाव पाण्याने वेढला, करू नको मनमानी पीक पाण्यात सडला, करू नको मनमानी पीक पाण्यात सडला. हाती आलेल्या पिकाला शाप कोणाचा लागला, हाती आलेल्या पिकाला शाप कोणाचा लागला. असा कसा मेघराजा क्रूरपणे तू वागला, असा कसा मेघराजा क्रूरपणाने तू वागला. जगण्याची झाली आता पावसाने गडबड, जगण्याची झाली आता पावसाने गडबड, दया कर आम्हावरी झाली आता परवड, दया कर आम्हावरी झाली आता परवड. ध्यानीमनी नसताना बांध सारेच तोडला, ध्यानीमनी नसताना बांध सारेच तोडला, सुखी संसार गावाचा क्षणार्धात तू मोडला, सुखी संसार गावाचा क्षणार्धात तू मोडला. माणसांच्या जगण्याची येऊ दे रे तुला दया, माणसांच्या जगण्याची येऊ दे रे तुला दया, पावसाच्या पुरामुळे बदलून गेली रया, पावसाच्या पुरामुळे बदलून गेली रया. बळीराजा बांधवांनो खचू नका तुम्ही आता, बळीराजा बांधवांनो खचू नका तुम्ही आता, लढा देऊ रे धीराने हिमतीचे गीत गाता, लढा देऊ रे धीराने हिमतीचे गीत गाता. चिंता करू नको आता दिस दुःखाचे जाणार, चिंता करू नको आता दिस दुःखाचे जाणार, कष्ट करता जोमाने दिस आनंदी येणार, कष्ट करता जोमाने दिस आनंदी येणार. धन्यवाद मित्रांनो. ही आहे आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येकाच्या गावातील पूर परिस्थिती आपल्या सर्वांना पाहतच आहोत.